महोदय, हा देवस्थान इनाम जमिनीचा प्रश्न आहे आणि देवस्थानाच्या ज्या मालकीच्या जमिनी, ह्या जमिनी राजे महाराजांनी, आपले सर्व राजे महाराजे छत्रपती शिवाजी महाराजापासून त्या काळापासून राजा महाराजाचा काळ होता तोपर्यंत, त्याच्या आधीपासून, तर ह्या जमिनी देवस्थानाला दिल्या. ज्या देवस्थानाला दिल्या मालकी म्हणून त्याला सॉईल ग्रँट म्हटलं. आणि देवस्थान चालवण्याकरता काही शेतकऱ्याला जमीन द्यायचा, त्याचा शेतसारा घ्यायचा आणि त्यावरच देवस्थानाची संपूर्ण देखभाल दुरुस्ती करायची, त्याला रेव्हन्यू ग्रँट म्हटलं आहे. तर सभापती महोदय, सॉईल ग्रँटमध्ये तर देवस्थानाच्या जमिनी आहे मालकीच्या, त्याला हात लावता येत नाही. पण जे आता माननीय सदाभाऊ खोत यांनी सांगितलं की 23,203 देवस्थानाच्या 4,20,000 एकर जमिनी, या जमिनीला ज्या आपल्या रेव्हन्यू ग्रांटमध्ये आहे ज्याला काही ना काही निर्णय आपल्याला करता येतील. जसं आकारी पडचा आपण निर्णय केला, या ठिकाणी काही आपण या ठिकाणी मराठवाड्याचे निर्णय केले. तर याकरता सभापती महोदय, आपण एक प्रधान सचिवाच्या अध्यक्षतेखाली एक समिती केली आहे आणि त्या समितीच्या रिपोर्ट लवकरच आम्ही आता घेतो आहे. आणि जे शेतकरी ज्याला रेव्हन्यू ग्रँट म्हणून जमीन त्यांच्याकडे आहे, जे शेतसारा भरतात, तर यामध्ये एक चांगला निर्णय करून देवस्थानालाही त्या ठिकाणी अडचणी येणार नाही, देवस्थानाची पूजा अर्चना चालेल आणि देवस्थानाचंही महत्त्व कमी होणार नाही, असा विचार करून आपण या ठिकाणी पुढच्या काळामध्ये एक लवकरच एक याच्याबद्दलचा मंत्रिमंडळासमोर जावं लागेल, सभागृहात कायदा आणावा लागेल आणि नंतर हा निर्णय करावा लागेल. पण हा निर्णय आज उद्या करणं आवश्यकच आहे, कारण या ठिकाणी जवळपास 1.25 लाख परिवार, शेतकरी परिवार, कुटुंब या देवस्थान इनाम जमिनीमध्ये आहे. तर निश्चितपणे सदाभाऊ आणि सभागृहाला मी आश्वस्त करतो. माननीय सभापती महोदय, आपण या ठिकाणी काही ना काही मी लवकरच याच्यामध्ये आम्ही आपलं सरकार हे माननीय मुख्यमंत्र्यांशी चर्चा करून या ठिकाणी आपण योग्य निर्णय करू, शेतकऱ्याला न्याय मिळेल आणि देवस्थानसुद्धा सेक्युअर्ड राहतील, याकरता योग्य निर्णय लवकरात लवकर सरकार करेल आणि तो निर्णय चांगल्या पद्धतीचा आपण करू, एवढंच या ठिकाणी आश्वासन सभागृहात आपण देतो आहे.
अनुक्रमांक नंबर 13 लक्ष्मी.